भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदी नितीन नवीन यांची बिनविरोध निवड. नवी दिल्ली. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अखेर नितीन नवीन यांची निवड करण्यात आली आहे. भाजपकडून सोळा जानेवारीपासून राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीसाठी कार्यक्रम सुरू झाला होता. त्यानुसार आज अर्ज नामांकन प्राप्त हो आणि पाठिंब्याच्या जोरावर नितीन नवीन सदतीस सीटसह भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले आहेत. यापूर्वी त्यांना भाजपचे कार्यकारी अध्यक्ष बनवण्यात आले होते. या निवडीसाठी भाजपचे जवळपास सर्व मुख्यमंत्री, राज्य युनिट प्रमुख आणि वरिष्ठ नेते उपस्थित होते. भाजपने चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नितीन यांची पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली होती. आता तेच राष्ट्रीय अध्यक्ष बनले आहेत. भाजपा संघटन पर्व अनुसार भाजपचे राष्ट्रीय निवडणूक अधिकारी डॉक्टर के लक्ष्मण यांनी परिपत्रकाद्वारे माहिती दिली. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षासाठी अर्ज आणि निवडणूक प्रक्रिया संवैधानिक आणि पारदर्शी पद्धतीने पूर्ण झाली. छत्तीसपैकी तीस राज्यात झालेल्या संघटनात्मक निवडणुकीनंतर अर्ज आणि अर्ज माघार घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. देशभरातून आलेल्या विश्वास आणि समर्थनाच्या जोरावर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नितीन नबीन यांची निवड झाल्याचं के लक्ष्मण यांनी जाहीर केलं.